नमस्कार, मी वैशाली स्वागत करत आहे आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवाळी म्हटली म्हणजे गोड पदार्थ आले आणि त्याच्यात सर्वात पहिला नंबर म्हणजे लाडू. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये रव्याचे लाडू बघणार आहोत. रव्याचे बिना पाकाचे लाडू. आपण रव्याला तुपामध्ये भाजून आणि त्या रीतीने आपण नेहमी लाडू करत असतो रव्याचे, पण आज मी तुम्हाला रव्याचं पीठ भिजवून आणि त्याचे मुठिये तळून आणि मग ते रव्याचे लाडू आपण करणार आहोत. ते यासाठी कारण की कित्येक वेळा रव्याचे प्रकार वेगळे असतात आणि त्याच्यामध्ये आपण जेव्हा रवा भाजतो कढईमध्ये तेव्हा तो कच्चा राहण्याचे चान्सेस असतात. जरी आपण अर्धा तास भाजून घेतो तरी असं दाणे दाणे मोठे आणि आपल्याला असं तोंडाला कचकच लागतो रवा कित्येक वेळा. तर ह्या रीतीने तुम्ही या पद्धतीने लाडू कराल तर एकदम मौसूद, नरम आणि खायला खूपच छान टेस्टी लागतात हे लाडू. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता आपण प्रमाण बघून घेऊ की या लाडूसाठी मी प्रमाण किती घेणार आहे. मी अर्धा किलोचं हे रवाचं पॅकेट घेऊन घेतलेलं आहे. जो बारीक रवा येतो तो रवा आहे हा. हा अर्धा किलो रवा आहे जो 3 वाट्या भरलेला आहे. तुम्हाला मी वाट्यांप्रमाणे आणि वजनाप्रमाणे दोन्ही माप सांगणार आहे. त्यानंतर या अर्धा किलो रव्याच्या अर्धी साखर मी घेतली आहे. 250 ग्रॅम साखर घेतली आहे जी 1.5 वाटी भरलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर थोडीशी साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी करू शकता, पण अर्धा किलो रव्यासाठी मी 250 ग्राम साखर घेतलेली आहे. त्यानंतर मी 1 वाटी तूप घेतलं आहे जे वजनी कमीत कमी 150 ग्राम आहे. त्यानंतर आपण लाडूमध्ये टाकण्यासाठी बदाम, द्राक्ष, त्यानंतर इलायची, काजू, तुम्हाला जे हवे ते ड्रायफ्रूट तुम्ही टाकू शकता. आणि आपल्याला हे रव्याचे मुठे तळण्यासाठी तेल लागणार आहे. फ्रेंड्स, आपला जो अर्धा किलो रवा आहे तो मी बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर रवा भिजवण्यासाठी मी 1 ग्लास कोमट पाणी करून घेतलं आहे. एवढं पाणी लागणार नाहीये, पण आपण जेवढं लागेल त्याप्रमाणे घेणार आहोत. त्यानंतर मी तुपाला गरम करून घेतलं होतं. आपल्याला गरम तुपाचं मोहन टाकायचं आहे या रव्यामध्ये. आता तुपाचं मोहन जे आपण टाकू ते जवळजवळ 50 ग्राम इतकं टाकून घ्यायचं आहे. तुम्ही अर्धी वाटी पण टाकून घेऊ शकता. आपण 150 ग्राम घेतलेला आहे तूप.
तुपाचं मोहन घातल्यानंतर आपण रवा जो आहे तो चांगला मिक्स करून घेणार आहोत. या रव्याला जे आहे ते आपली मुठ्ठी पडली पाहिजे, असं त्याचं स्ट्रक्चर झालं पाहिजे. म्हणून आपण फ्रेंड्स रव्याला याप्रमाणे तो एकत्र झाला पाहिजे, असं आपलं स्ट्रक्चर यायला पाहिजे. आता आपण कोमट पाण्याने हा रवा खूप पातळ नाही, खूप नरम नाही, पण थोडं घट्टसर आपल्याला पीठ मळायचं आहे. आपण जसं कणिक भिजवतो त्याप्रमाणेच आपल्याला भिजवायचं आहे, पण आपल्याला खूप नरम नाही भिजवायचं, कारण जेव्हा आपण याचे मुठिये बनवून तळू तर ते तेलामध्ये विरघळू शकतात. म्हणून आपल्याला घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे या रव्याचं. हे पीठ मळायला जवळजवळ मला एक ग्लासमधून बघू शकता तुम्ही थोडंसं पाणी उरलेलं आहे. 75% ग्लास जो आहे तेवढं पाणी मला लागलेलं आहे, पाऊण ग्लास पाणी लागलं आहे. याप्रमाणे आपल्याला रव्याचं हे पीठ जे आहे रवा असा मळून घ्यायचा आहे. बारीक रवा घेतला आहे मी, त्याच्याने लाडू जे आहेत ते आपले फार मऊसूत बनतात, तोंडात ठेवताच विरघळतात. हे बघू शकता तुम्ही, अशी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे पीठची. याला आता आपण झाकून आणि 10 मिनिटासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण पिठी साखर बनवून घेऊ. त्या साखरची मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर जी आहे ती मी घेऊन घेत आहे. आपण घरीच पिठी साखर तयार करायची म्हणजे फ्रेश बनते आणि आपल्याला बाजारातलं मिक्स वस्तू खायची जरूर पडत नाही. आता ही साखर जी आहे ती मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. जी घरची फ्रेश साखर असेल, पिठी साखर. फ्रेंड्स, 10 मिनटं झालेले आहेत आणि कणिक जी आहे रव्या जो आपण भिजवला होता ते मुरून गेलेला आहे आपला. आता आपल्याला या पिठाचे मुठिये बनवायचे आहेत. मुठिये जे आहेत तुम्ही छोटे छोटे बनवू शकतात या रीतीने. या रीतीने बघा, मधनं तळले जावे म्हणून या रीतीने आपण मुठिये बनवून घ्यायचे आहेत. खूप मोठे जर आपण बनवले तर ते कच्चे राहतात म्हणून आपण छोटे छोटे बनवायचे आहेत मुठिये.
हे बघा, असेच आपण चुरम्याचे लाडूसुद्धा बनवतो. या रीतीने आपण रव्याचे मुठे बनवून घ्यायचे. या सर्व पिठाचे आपण मुठे बनवून घेणार आहोत. या रीतीने बघू शकता. अशा रीतीने मी सर्व पिठाचे असे मध्यम आकाराचे छोट्या साईजचे मुठे वळून घेतलेले आहेत. खूप मोठे जर आपण बनवले तर ते लवकर तळले जात नाही आणि आतून कच्चे राहतात. हे बघा, खूप सोपी पद्धत आहे फ्रेंड्स आणि अशा रीतीने बनवलेले लाडू अप्रतिम लागतात, खूप छान लागतात. हे बघा, बारीक गॅसवर मी ठेवलेला आहे. या तेलाला जे आहे ते आपण हळू गॅसवरच होऊ द्यायचंय, कारण जास्त गॅस फास्ट केला तर हे मुठे तुम्हाला वरून तर तळलेले दिसतील पण आतून कच्चे राहतील, म्हणून आपण त्याला हळू गॅसवर तपू देणार आहोत. आणि तेल तपलं आहे की नाही हे आपण थोडंसं तुकडं टाकून बघायचं. ते पटकन वर आलं तर समजायचं की आपलं तेल तापलेलं आहे. आपण हा जो रवा आहे तो आपण दुधाने पण भिजवू शकतो, पण पाण्याने भिजवण्याचं कारण एकच आहे की याची शेल्फ लाईफ जी आहे ती जास्त राहते, जास्त दिवस टिकतात हे लाडू, म्हणून आपण पाण्याने भिजवले आहे, कोमट पाण्याने, कारण कोमट पाण्याने भिजवल्यामुळे हा रवा जो आहे तो चांगला फुलतो. फ्रेंड्स, तेल जे आहे ते तपलेलं आहे, तरी थोडंसं आपण अजून होऊ देऊ, कारण की चांगला आपला तळला गेला पाहिजे हा मुठिया. माझा व्हिडिओ तुम्ही कुठल्या कुठल्या गावाहून बघता हे मला कमेंट करून नक्की कळवा, कारण मला माहिती आहे की माझे खूप फ्रेंड्स माझा व्हिडिओ बघतात पण त्या लोकांनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नाही आहे चॅनल. तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आता तेल जे आहे ते झालेलं आहे. या रीतीने आपण सोडून घ्यायचे आहेत मुठिये आणि हळू गॅसवर गोल्डन ब्राऊन होतील तोपर्यंत आपण तळू देणार आहोत, तळणार आहोत आपण. कढईमध्ये मावतील तेवढे मुठे तुम्ही टाकू शकता. थोडासा मी मध्यम केला आहे गॅस, हळू होता तो, थोडासा मध्यम केला आहे, खूप फास्ट नाही करायचा आपण.
आपण रवा तुपामध्ये भाजून पण लाडू करू शकत होते, पण ही पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. तशा रीतीने पण करत असते मी लाडू, पण त्याच्यापेक्षा याचा टेस्ट जो आहे तो अधिक चांगला येतो, कारण हे तेलामध्ये तळले जातात मुठे आणि त्यामुळे एकदम छान त्याचं टेस्ट येतो. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपातही तळू शकता. हलके गोल्डन ब्राऊन होतील तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. जिकडून आपल्याला कच्चे वाटतील त्याप्रमाणे ते हलवत जायचे आपण आणि तळून घ्यायचे आहे सगळीकडून, म्हणजे कच्चे राहणार नाही. अशा रीतीने ही पहिली बॅच तळल्यावर ही दुसरी पण अशाच रीतीने तळून घ्यायची आहे. फ्रेंड्स, या रीतीने गोल्डन ब्राऊन रंग येऊ द्यायचा आहे आपल्याला. बघू शकता तुम्ही, माझे सगळे मुठे जे आहेत ते गोल्डन ब्राऊन रंगाचे झाले आहेत. हे बघा, या रीतीने आपण सगळे मुठे तळून घ्यायचे आहेत. आता मी यांना काढून घेत आहे. आणि हे काढून झाल्यानंतर हे जे आपले उरलेले आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. अशा रीतीने आपण सगळे मुठे तळून घेणार आहोत. हे बघा, असा कलर आलेला आहे. आता या मुठ्यांना आपण थंड होऊ देणार आहोत आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. फ्रेंड्स, आपण जे मुठे तळले होते त्याचे याप्रमाणे तुकडे करून घेतलेले आहेत. हे बघू शकता तुम्ही, असं बारीक करून घ्यायचंय. थंड करून घेतला आहे मी. आता याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडं थोडं टाकायचं आहे, बारीक करून घेणार आहोत. हे बघू शकता, याप्रमाणे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आणि एका भांड्यामध्ये काढत जायचं आहे आपल्याला.
अशा रीतीने प्रत्येक बॅचमध्ये आपण थोडं थोडं घेऊन घेतलेला आहे. अशा रीतीने बारीक झालेला आहे रवा. आता याच्यामध्ये आपण पिठी साखर टाकून घेणार आहोत. मी पिठी साखर जी आहे ती बारीक करून घेतली होती साखर, ही एक वाटी टाकत आहे मी. 1.5 वाटी साखर जेव्हा मी बारीक केली मिक्सरमध्ये तर 2 वाटी पिठी साखर रेडी झालेली आहे, हे बघू शकता तुम्ही. पण सध्या मी दुसऱ्या वाटीतून अर्धी वाटीच टाकत आहे, थोडीशी मी राहू दिली आहे, जर वाटलं तरच मी टाकणार आहे. आणि हे जे तूप आहे उरलेलं, आपण जेवढं तूप घेतलं होतं त्यापैकी जे उरलं आहे त्याला मी कोमट करून घेणार आहे गॅसवर ठेवून, कारण की जेव्हा आपण कोमट तूप टाकू लाडूमध्ये तेव्हा आपल्याला लाडू वळायला इझी राहते. आपल्याला लागेल तेव्हा आपण ही उरलेली साखर टाकून घेणार आहोत. अशा रीतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तूप जे आहे ते आपलं गरम होत आहे. आता याच्यामध्ये आपण उरलेली ही पिठी साखर टाकून घेणार आहोत. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजाने पण टाकू शकता. या मापनी साखर जर घेतली तर ते परफेक्ट गोड होतात लाडू, पण प्रत्येकाची चॉईस वेगळी असते. तुम्हाला जर कमी गोड आवडत असतील तर तुम्ही थोडीशी कमी करू शकता. तुम्ही 250 ग्रामच्या ऐवजी 200 ग्राम पण घेऊ शकता. साखर जी आहे ती आपली याच्यामध्ये मिक्स झालेली आहे सारणामध्ये. आता मी काजू बदाम याची पावडर म्हणजे कुटून घेतलं होतं मी, खलबत्त्यामध्ये कुटलं होतं, ते टाकून घेत आहे. इलायची पावडर जी आहे, इलायची मी कमीत कमी 15 घेतलेल्या होत्या, त्यांना मी सोलून आणि कुटून घेतलेले आहे, त्याचं पावडर टाकत आहे. तुम्हाला जर जायफळ आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, आमच्या घरात कोणाला नाही आवडत म्हणून मी नाही टाकलं. त्यानंतर मी द्राक्ष घेऊन घेतलेले आहेत, मनुका, त्या टाकून घेत आहे. द्राक्ष जे आहेत त्या मी 50 ग्राम घेतलेले आहेत.
आणि काजू आणि बदाम जे आहेत ते आपल्या अंदाजानुसार आपल्याला घ्यायचे आहेत. मी 20 बदाम घेतलेल्या होत्या आणि 10 काजू घेतले होते मी. आपण जास्तही टाकू शकतो, पण माझ्या मिस्टरांना जास्त नाही आवडत म्हणून मी त्याप्रमाणे टाकले. आता हे सर्व सारण जे आहे ते आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण हे जे माझं तूप मी गरम करायला ठेवलेलं होतं हे बघू शकता तुम्ही, हे आपण थोडं थोडं करून याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं अशा रीतीने. याच्याने आपले लाडू जे आहेत ते चांगले वळले जातात. हाताने पण करू शकतो आपण. उरलेलं दुसरं तूप पण मी टाकून घेत आहे, हे बघू शकता. लाडूचं मिश्रण जे आहे ते आपलं रेडी आहे, बघू शकता. आता याचे छोटे छोटे आपण लाडू वळून घेऊ. तुम्हाला ज्या साईजचे हवे असतील तुम्ही वळू शकता. आमच्या घरी छोटे छोटे बनवावे लागतात, कारण माझा लहान मुलगा जो आहे तो दिवसामध्ये 2 ते 3 वेळा लाडू मागेल आता, कारण त्याला गोड भरपूर आवडतात. तुम्हाला जर कोरडं पडत असेल हे मिश्रण तर थोडंसं तूप तुम्ही अजून गरम करून टाकू शकता. आपल्याला ज्या गोष्टी अशा वाटतील की कमी वाटतात आहे, आपण थोडं थोडं प्रमाण वाढवू शकतात आपल्या अंदाजानुसार. या पद्धतीने केलेले लाडू अगदी मौसूत होतात, बघू शकता. अशा रीतीने वळून घ्यायचे लाडू आपल्याला. साईज आपल्याला आवडेल त्याप्रमाणे ठेवायची आहे. अशा रीतीने आपण आता सगळे लाडू वळून घेऊ. अर्ध्या किलो रव्यामध्ये माझे 30 लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खायला खूप छान लागतात, बनवायला पण सोपे आहेत आणि तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागतात हे लाडू आणि सहज तुटतात लाडू. हे बघा,
मम्मा,
तोंडात ठेवताच विरघळतात. हो बेटा,
मला लाडू दे.
लाडू खाता तू? घे.
कसा लागलाय?
चांगला.
कसं लागतंय?
चांगला.
चांगला लागतंय. फ्रेंड्स, तुम्हाला जर आजचे लाडू आवडले असतील तर लाईक नक्की करा, कमेंट करा आणि यूट्यूबवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या रेसिपीत. धन्यवाद.